Hi hello good afternoon. तर आज आहे दिवस दुसरा म्हणजे लग्नाचा. तर आज आहे आमच्या काकाच्या पोराची हळद. तर आता पटापट जातो. मम्मी वगैरे आधी गेलेत. मम्मीला मी सांगितलेत की सॉरी क्लिप काढायला थोडे थोडे. तर बघू तर तिथे काय आता चालू असेल तर मी तुम्हाला दाखवेल. तर आता वाजले किती, साडे अकरा पावणे बारा वाजले. तर चला, तर शक्यतो काय काय माहीत काहीतरी विधी चालू असेलच, कारण की आमच्या आगरी कोलीमध्ये अख्खा दिवस काही ना काही चालू असतंच. तर ठीक आहे, तर मी तुम्हाला जाऊन दाखवतो. चला तर आपण जाऊ तिकडे डायरेक्ट मांडवात.
तर गाईज पुन्हा एकदा आपल्याला झालेलं आहे आज लेट, तरी पण काय करणार, झोपाच पूर्ण होत नाही. तर ठीक आहे, तर मी आलो आता मांडवात. तर थोडा लेट झाला, तिथे जेवणावर पण चालू झाले. थोड्या वेळात मी जाईल जेवायला. तर आता काहीतरी विधी चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो.
चंदन सोनियाचे पायी भद्रावे कंडे भरले फुकेवाणी मजबट भरावे नाये नागो नाये नागो घराचे वास नाया नागिनी बंधुला देती उगवा पाऊलाचा पाऊला चालून येती भरले मुरुतू देती भरम्याचे ओ पुता भरम्याचे ओ पुता देवा नारायणा दोघ सारी देवा नारायणा दोघ खंडरायाचे वरदाराने नमन गोरे मुर्ताचा उर्दोला यावा दांडे डोले दांडीवननी मांडपाचे दारा लाले लाल गोंडे.
तर गाईज ह्यो आमचा भाचा आहे, कॅमेरा पाहिजे त्याला मोबाईल, त्याला पण बघायचं आहे काय करतोय तो. तर आमच्या ताईचा मुलगा आहे हा.
जीवराज होत नागजे पांडुरंग वरम्याची वाराज ओट नागजेऊन विजयवरम्याची.
आज उद्या उतरायचं बाय, आज सर्वाचा, आज सर्वाचा उद्या उतरायचा, परवा उतरायचा. आज आता बरं, आता
तर गाईज ह्यो आमचा भाचा आहे, कॅमेरा पाहिजे त्याला मोबाईल, त्याला पण बघायचं आहे काय करतोय तो. तर आमच्या ताईचा मुलगा आहे हा.
जीवराज होत नागजे पांडुरंग वरम्याची वाराज ओट नागजेऊन विजयवरम्याची.
आज उद्या उतरायचं बाय, आज सर्वाचा, आज सर्वाचा उद्या उतरायचा, परवा उतरायचा. आज आता बरं, आता
मानी गजल मला वंदना कोसी ते मानका जवती मानी ग जेवण झाले या जेवाला जेवण चालू केले.
साईडला व्हा ना.
विजय कोंद्रे बघ ये शेवटी घेतो ना ती. मानी गजल मला निताय कोसी ते ग मानका जवती कोसोले अर्का सोल्याचे पंकजवाला नवऱ्या तुझ्या बहिणी सिरीडा कारीती मानी.
तर आता मला कंटाळा, मी चाललो जेवण खाऊन मस्त आता घरी, आता थोडा वेळ आराम करायला.
तर काही चालू मी आता जस्ट घरी घरी आलो आणि काय डायरेक्ट आता मी झोपतो, कारण की लय कंटाळा आला, ऊन पण लय लागतं म्हणून मी आलो घरी. तर ठीक आहे, तर मी मम्मी वगैरे आधी आधीच गेलेले आहे, त्यांनी क्लिप काढलेले त्याच मी आधी इथे ॲड केले आहेत. तर ठीक आहे, तर आज संध्याकाळी हळद होणार आहे बाय ब्रँड, तुम्हाला माहिती आहे. तर ठीक आहे, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला तर आता मी थोडा वेळ आता करतो आराम आणि डायरेक्ट आता नंतर उठल्यावर तुम्हाला भेटतो. तर काही मी उठून फ्रेश वगैरे होऊन माझा सगळा झालेला आहे रेडी. तर बघू शकता माझा शर्ट वगैरे कसा वाटतंय. तर तुम्हाला मी माझा फुल लुक दाखवतो, थांबा.
तर काही माझ्या मम्मीचा लुक कसा वाटतंय बघा, हल्दीचा लुक, गोल्डन साडी. माझ्या मम्मीचा उद्या बड्डे आहे, तर तुम्ही विश करा सगळ्या वेळी.
तर काही जस्ट आलो मी आता हल्दीला आणि आता हल्दीला बघू तुम्हाला दाखवतो काय चालू आहे ते. तर तुम्ही जस्ट हा ब्लॉग कंटिन्यू करा.
ब्लॉग जास्त मोठा झाल्या कारणाने दोन भाग केले आहेत, तर पुढचा भाग मी उद्या ब्लॉगमध्ये टाकेल. उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सो तुम्ही तत्पर राहा. आणि नेक्स्ट पार्टमध्ये आम्ही खूप मजा केलेली आहे, ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे. तर हा ब्लॉग नक्की बघा आणि पुढचा ब्लॉग तर डेंजरच आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. सो thank you आतापर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी तयार राहा.